व्हिडिओ ना बघा, असं का झाले का?
बघ ना Tilak ceremony, तर आम्ही आता तिथं चाललोय दिवसभर. आमच्या आईची सुनबाई आहे. कॉंग्रॅच्युलेशन.
नाही जायची घरा नाही, इथेच राहायचे, इथे थांबते. शॉपिंगला, खरेदीला सगळं ना गेलता.
जुना सोनाच भारी आहे, नवीन मागे.
मस्त दबाकी जेवलेले आहे असं दिसत ना ते सोनं. आता बघू वरती.
साडे नऊची गाडी.
ऐ, आता तुम्ही जुन्या झाला आता.
या जागेला आले तेव्हा, या जागेला आले, या जागेला बाजार भरले तुझा. त्या बाजारात तू आलेस तर तुझं नाव तुला फोरातच आहे. चल लवकर जे राग रोज सगळं बाजूला ठेव. आहे उदळ्यास आले ना दे चल आता आनंदात दे, रागारोसान नाही. तू या कुटुंबाचा उद्धार करायला आलेस का ना? हा मग मग कुटुंबाशी मागं का फिरतो? नाव नाव लवकर कर. हा बोल नाव,
नावाचा गजर करायचा आपल्या नावाचा. कुठून आला? गडावरून आला, जंगलात आला, स्मशानात आला, कुठून आला? बोला पटा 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 पटा.
बोल तुझ्या नावाचा तू गजर कर. बोल ना, तूच फोड. जे तुझा मान तुला दिले मी माझ्या हातची घेऊन टाक. हा नाव सांग, मान घेतलेली नाग नाव सांगशील ना? हा पक्का मागं फिरायचा देवा. तुझ्या कुटुंबासाठी मी आले आहो. हा तुझ्या कुटुंबासाठी मी आले आहो. तर तुम्ही हसत द्यायला पाहिजे मला. एवढा मोठा हात दिला तर तुम्ही हसत द्यायला पाहिजे एवढा नाव. आणि त्याचं नाव उचल नारळ ना, नाव फोड ना, फोड नारळ तर तुझ्या नावात, तुझ्या नावानंच नारळ फोडतो. फोड तुझ्या नावानं.
आरती अंबाबाई तुझ्या मूर्ती, जय देवी जय देवी.
आंबा पाणी कलुणाचे, आंबा पाणी कलुणाचे, गाऊ मुकटा धावून आंबा बाल घाटात.
आग पुष्परंग दिला गाई, पुष्परंग दिला, पुष्परंग दिला गाई जसा विक्राळा. आग परडी हातात गांबा तुझ्या परडी हातात, नवखंडाचा करून जोगवा उभी रावळ हात. जय देवी जय देवी.
संध्याकाळी डंक झाला हुकमे.
सो हॅलो गाईज, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आता आहे tilak ceremony, तर आम्ही आता तिथं चाललो आहोत. दिवसभर काय ब्लॉग शूट ना केला, दिवसभर विरासचा सगळी गेलती, घरांची गोंधळ होता आमच्या देवाऱ्यांचा, ते तिथे गेलती. आणि आता घेतली मी तयारी करायला. आणि ब्लॉग जामच दिवसातून येते, कारण की दोन तीन ब्लॉग आहेत ना पेंडिंग आहेत, तर ते अजून टाकले नाहीत, म्हणजे एडिट करून ठेवले पण टाकायला थोडा टाईम आहे, तर त्यांना पण सपोर्ट द्या. आणि तुमचा सपोर्ट आता कमी होत चालले. एक मिनटं. आणि मस्त अशा पैकी तयारी वगैरे झालेल्या आहेत, नॉर्मलच केल्या. मस्त जाऊ, दीदीचा फोन येते. मस्तपैकी तयारी वगैरे झाली, सिम्पलच जराशी काहीतरी. आणि आता निघू जरा टायमान टिकला विकला लावून, जरासं फोटो बिटो काढून.
आणि आमचे कालू बघू शकता. कालू इकडे, कालू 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 हाय का? Hi hi guys, hi guys. Kalu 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 गोरा झाला. अरे कालू मी तिकडं पिता नाही तर दूध अजून. ती तर तिकडं झोपले. मिस्ती मिस्ती रे मिस्ती. गाईज, मी मागच्या ब्लॉगमध्ये बोललेलो ही वरमाई होणार आहे. मी असेच मस्तीमध्येच बोललेलो, तेव्हा जमला विमला पण नव्हता, बोललेलो नव्हता दत्त जयंतीला. आणि आता खरोखर जमलेलं आहे. कॉंग्रॅच्युलेशन तुला बी.
Thank you.
आणि नवरदेव तिकडे हे जुन्या झाल्या आता. आता आम्हाला नवीन काकू येईल. ऐ, आता तुम्ही जुन्या झाल्या, आता आम्हाला नवीन काकू येईल. जुने काका इकडे या.
जुनी काकू. नवीन.
Congratulation.
Thank you, thank you.
आता आम्हाला नवीन काकू येणार आहे. तुम्ही आता जुने झाले.
अरे जुनं ते सोनं.
नो नो
न जुना जो जुना सोनाच भारी आहे, नवीन महाग आहे.
आमची आत्या आलेली आहे. काय बोलता?
काय बोलू, लेट झाला मला यायला.
मग काय असं कुठं असतं?
आम्ही कामधंद्याचे ना.
बरोबर बरोबर. नवरा पण निघले, आता आम्ही चाललो. चलो जस्ट आता पोचलेलो आहेत आणि विराजचे शॉर्ट्स बनवणार आहे. जेवढा पॉसिबल होईल तेवढं टाकेन, बाकी काकूच्या मोबाईलमध्ये करणार आहे. आणि आम्ही जस्ट पोचलेलो आहेत आता. आम्ही आले आले डायरेक्ट नाश्ता विष्टा खायची सुरुवात केलेली आहे आणि सगळे आलेले आहेत आमचे पब्लिक पण. आमच्या आईची सुनबाई आहे, मस्त आहे. पार्टी दे गप. अ, अ, नको करू.
पार्टी तर बनती आहे. चल मग येतो पार्टी केलं.
बघ ना पार्टी.
आता तिथंच घेऊ पार्टी.
हा मी बोललो ना दत्त जयंतीला वरमाई वरमाई शब्द खरा ठरला ना. बोलत होता ना दत्त जयंतीला, बोलत ना ते नुसती वरमाई. आता बघ झाली वरमाई. बस का मामा डबल पार्टी दे.
झाली झाली, होत होत.
हा वरमाय दमले आताच, नंतर काय व्हायचं तुझा?
त्यांना द्यायचे त्यांना. दोन तीन क्लिक मारा ग.
माझा मोबाईल नाही ना, राहू दे ना माझा मोबाईल. काकूचा राहू दे ना.
काय झालंय?
आत्या बाई लवकर जा. अरे राहू दे जा आत्या, आत्या कर. तू इथे ये.
जा सासवा.
घे. जा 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 जा. मला वाटलं आलीच ना. बर ना. अरे बघ ना, व्हिडिओ पण काढ. ओ भाविक शेठ, ओ भाविक शेठ, काय काय ना बोलत? अ भाविक शेठ, तू क्रियांश,
त्यापेक्षा मी तरी
तू काय खात त्या सांग. भजीपाव आहे तो पेढा आहे आत्या.
पेढा पण खाता.
असं आहे का? तू गेलता कोणती वाटी भजीपाव आणायला? दे ना खाला कॅमेराला भरू म्हणजे सगळं खाला. Very good.
जा दुसरा जी. क्रियांश काय काय तू कसा काय अ क्रियांश काय बघ कशी बघ ना दोघं पण बघ.
देतो मला. कसा आवाज देतो ना ऊ.
भूक लागली भूक लागली. कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन. नाही तुम्ही जेवल्या का?
अजून पेढे नाही खाल्ले.
अरे देवा मी पण नाही खाल्ले. जाऊ दे चला आपण नंतर खाऊ. आमचं सगळं झालेलं आहे आणि आम्ही आता जेवायला चाललो आहोत. पण विषय असं झाले पण आमचा विषय असं झालाय का जेवायला जागत नाही <laughs> म्हणून आम्ही बाई डायरेक्ट असे कोपरा आलो. काय डॅडू आगे जल्दी बोल. या इकडं. या या लवकर या, मीटिंग आहे मीटिंग आहे या. नवीन फॅशन आता
भाजी वाल्याला जागा सगळं नॉनव्हेज.
नाही. तू एकटीच
बटाटा पण चालेल तोच पाहिजे.
Hi guys hi guys hi guys hi guys आत्या आत्या हाय गाईज.
hi guys.
ए तुझं डॅडू कुठे आहे? जेवायला गेलं तुला टाकून बाव खायला गेले.
पाव खायला गेले मटन.
तू राहायशीच.
मटन खायला गेले मटन.
हा
एकटाच गेले डॅडी.
मस्त दबाकी जेवलेले आहे असं दिसत मस्त ना. आता आम्ही जातो. अरे किती जेवायचा आता? आता मुंडी खाली आता मुंड. अरे तुम्ही पण आहेत का? वरती बघा वरती बघा, जुनं ते सोनं. आता बघा वरती. <laughs> अरे भाई तुला पहिले येतो. कवा आला तू? किती जेवला? या असा या असा माई जागा घेतली ना. राहू दे मी माझ्या काका जवळ बसीन. मस्तपैकी आता मी जेवून घेतो. काकाचं जेवण झालेलं आहे आणि इकडं बऱ्याचपैकी झालेलं आहे. आणि इकडं आमची मंडळी सगळी बसलेली आहे. जेवा. आणि व्हेजी मी बाई आता भात बीत घेतले. <laughs> जेवताना अजून या सगळ्या जाऊबाई आहेत.
हा ना.
गाडी जाऊ दे, साडे नऊची गाडी, साडे नऊची गाडी. चला.
बाय बाय करा ना. Bye bye
bye bye.
करा आता. बाय
सगळं साईडला
बाय बाय बाय. चला चला, सगळे आलो. Bye bye.
निक्याने पलटी झाली. नाही जायची घरा. नाही, इथेच राहायचं, इथे थांबते.
तुम्ही राव करून मोकले आलं ना, आता त्यांना काला हसता?
दहा फेरा पाय आम्ही ना पाहिजे गेलो एकदाच.
हो बरा नाही केला, बरा नसेल केला.
बाय बायकोला इचरा लगेच, इचरा लगेच इचरा.
कुठे आहे तुमची बायको? हा कुठे आहे? तुझ्या नवऱ्याने केलता का तुला बाय बाय केलता?
बाजूला कर.
किती फेऱ्या? दहा फेऱ्या असा मी नाही गेला, मी तर नाही गेला.
टाइम नव्हता.
बघ, शॉपिंगला, खरेदीला सगळ्यांना गेलता.
हा व्हिडिओ बघली.
मी बघले व्हिडिओ. व्हिडिओ ना बघा, असं का झाले का?
बघ ना. पूजा त्या बाय, गुड नाईट. रुपेश काका बाय बाय.
हाय हाय.
आता ना आता गुड नाईट झाली ना. बाबू बघा शिलाई दाखवला.
ए बाबू आलेला मामीकडे असं
येस बोला तुम्ही, बोला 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 बोला. आता लय लाजतो आमची बोलायला. आमची आता लय लाजतो बोलायला.
म्हणून ना बोलायचं काही.
अरे अरे असते असते.
अच्छा.
तो अंगठा माझं नाव नाही घेतला ना त्याने म्हणून. काय बोलता तुम्ही?
काय काय ते बोलत होते.
काहीतरी बोलत होती.
एवढा खाली ना, आता पायऱ्या चढून उतरवा.
हा ना, इकडून असं इथून तिकडे जायचे. मस्त सगळी जिरली. चलो, happy birthday, bye bye. अरे केक कापू थांब. पार्टी पार्टी पार्टीला येतो का आम्ही उद्या? ए आत्या पिझ्झा पार्टीला येतो बोलतो उद्या. पाच किलोचा आणतो आपण, पार्टी पक्की मोठी पाहिजे. दोन किलोचं की काय? चालेल, बाय बाय. चालेल, बाय बाय. शकता बिल्ला फॅमिली, कालू सिंबू और बाकी
एक नंबर.
अरे वा मिस्टर आणि लिसा आणि ओरिओ तर खातात. बेल्या, हाय बेल्याला बिस्किट पाहिजे, ये चल बेला, चल बेला ये. बेलू बेलू बिस्किट खाते. कालू आला बिस्किट खायला लगेच. चल चल बेल्या, बेल्या ये. अरे काल्या जा तिकडं, अरे काल्या जा. काय आमची बेलूची <laughs> बिस्किट असे लपून ठेवायला लागतात, नाही तर ते कालूस खातात. थांब बेल्या, त्याच्यानं अजून देते मी. जस्ट घरी आलो आता, फ्रेश वगैरे होऊ आणि व्लॉग जेवढा झाले तेवढं टाकीन. आणि तर बस एवढंच. आणि अजून व्लॉग पण यायचे आहेत, सेव्ह करून ठेवले, पण काही कारणामुळे थोडं लेट टाकायला लागतात. तर आजच्यासाठी एवढाच होता. आणि मस्तपैकी आता अजून नवीन नवीन ब्लॉग येत राहतील आपल्या लग्नाचं वगैरे, साखरपुड्याचं वगैरे. हा तर टिलकच होता. नक्की सपोर्ट करा. तर बाय बाय. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. Bye bye.